मी प्रतिभा आपल्या mahasarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोकरा दोन पॉईंट शून्य म्हणजेच nanaji deshmukh krishi sanjivani प्रकल्पाचा जो दुसरा टप्पा आहे त्यामध्ये कोणकोणत्या योजना राबवल्या जातात, त्याचे लाभार्थी कोण असणार आहेत, त्याला कोणत्या प्राधान्यक्रमानुसार त्यांना लाभ दिला जाणार आहे आणि त्यासंबंधीची अधिक सविस्तर माहिती, जसं की अर्ज कसा करायचा, त्याचे पी डी एफ कोणते, जी आर काही असा, या संबंधीची संपूर्ण आणि सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि या ठिकाणी mahasarkari Yojana असं तुम्हाला टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. ही जी पहिली वेबसाईट आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही जी पहिली पोस्ट दिसते pocra two point zero Nanaji Deshmukh Krishi Sanjeevani प्रकल्प टप्पा दोन संपूर्ण माहिती यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सरळ तुम्हाला खाली यायचं आहे. यावर या पोस्टमध्ये तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती दिली गेलेली आहे. तर तुम्हाला या ठिकाणी खाली यायचं आहे. तर याची जी टप्पा दोनची जी अंमलबजावणी आहे ती दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे आणि दोन हजार पंचवीस सव्वीस पासून पुढची जी सहा वर्ष आहेत तोपर्यंत ही जी याची जी अंमलबजावणी आहे तो अंमलबजावणीचा कालावधी या ठिकाणी सहा वर्ष असणार आहे. सहा हजार कोटीची ही योजना असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही अंमलबजावणीचे जिल्हे देखील पाहू शकताय. यामध्ये जिल्हे कोणकोणते आहेत, तुमचा जो जिल्हा आहे तो या ठिकाणी तुम्ही चेक करू शकताय. यामध्ये आता पहिली पहिल्या टप्प्यामध्ये जे होते ते पाच हजार गावांचा या ठिकाणी समावेश होता. आता एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावांचा समावेश या योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. तर लाभार्थी कोणकोणते आहेत, कोणकोणत्या लाभार्थ्यांना या ठिकाणी अर्ज करता येणार आहे, तर पाच हेक्टरपर्यंत जमीन धारणा असलेले जे वैयक्तिक शेतकरी आहेत त्यांना या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. बियाणे उत्पादक घटकातील जमीन धारणा मर्यादेची अट नाही. तर या ठिकाणी ही या म्हणजेच पोखरा दोन पॉईंट शून्य अंतर्गत बियाणे उत्पादक घटक आहे ज्यासाठी देखील शेतकरी अर्ज करू शकतात. त्या घटकासाठी जमीन कितीही असली तरीही त्याची काही मर्यादा असणार नाही. दुसरी जी लाभार्थी पात्रतेची अट आहे ती म्हणजे भूमिहीन कुटुंबे या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. त्याचप्रमाणे शेतकरी गट या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. स्वयंसहायता गट, शेतकरी उत्पादक कंपनी या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. तर पुढचं जे आहे ते म्हणजे लाभार्थी निवडीचा प्राधान्यक्रम, म्हणजे निवड करताना कुणाला प्राधान्य जास्त दिलं जाणार आहे त्याचा प्राधान्यक्रम देखील इथे दिले गेलेला आहे. तर अनुसूचित जाती एस सी मधील जे कॅटेगरीमधले लोक आहेत त्यांना पहिल्यांदा प्राधान्यानं त्यांची निवड केली जाणार आहे.
नंतर अनुसूचित जाती महिलांची देखील निवड प्राधान्याने केली जाणार आहे. दिव्यांग लाभार्थी आणि जे सर्वसाधारण प्रवर्गातील जे लाभार्थी आहेत त्यांच्या देखील प्राधान्याने या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. असा जो आहे तो याचा प्राधान्यक्रम दिला गेलेला आहे. आता महत्त्वाचा मुद्दा पुढचा म्हणजे या योजनेअंतर्गत कोणकोणत्या अनुदान योजना असणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये थोड्या वेगळ्या योजना होत्या, यामध्ये को-, नेमक्या कोणत्या योजना आहेत हा प्रश्न सर्व शेतकऱ्यांना होता. तर तुम्ही या ठिकाणी योजनांची लिस्ट पाहू शकता. तर पहिली योजना म्हणजे गांडूळ खत व नाडेप कंपोस्ट उत्पादक युनिट या ठिकाणी यासाठी अर्ज करता येणार आहे. गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, पाणी उपसा साधने, पंप संच व पाईप, फळबाग लागवड योजना, बांबू लागवड, रेशीम उद्योग, विहीर पुनर्भरण, वृक्ष लागवड, वैयक्तिक शेततळे, शेततळे अस्तरीकरण, शेळीपालन, सूक्ष्म सिंचन प्रणाली, हरितगृह व शेडनेट गृहातील लागवड साहित्य यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या योजना pocra two point zero अंतर्गत येणार आहे. तुम्हाला यासाठी अर्ज करता येणार आहे. तर तुम्हाला या योजनेसाठी दोन प्रकारे अर्ज करता येतोय. पहिला म्हणजे महाविस्तार ए I mobile ॲपवरून तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे आणि जे दुसरं आहे ते म्हणजे तुम्हाला एन डी के एस पीचं जे पोर्टल आहे महापोकराचं त्यावरून तुम्हाला अर्ज करता येणार आहे. याचा जो व्हिडिओ आहे तो आपण बनवणार आहोत. तो नेमकं कसं अर्ज करायचा त्याची संबंधित सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहोत. तर यासाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही त्याचा पी डी एफ देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्हाला या ठिकाणी pocra two point zero yojana P D F जो आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढं पोकराचा जो दुसरा टप्पा आहे त्याचा जो पी डी एफ आहे या ठिकाणी अर्ज कसा करायचा त्यासंबंधीची संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज कसा करायचा सं-, संबंधित माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर भूमिहीन जे कुटुंबातील व्यक्ती आहे त्यांच्यासाठीची नोंदणीचा जो आहे तो हा पी डी एफ असणार आहे. तुम्ही, अ, तो तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. पुढचं जे आहे ते म्हणजे याचे जे शासन निर्णय आहेत ते देखील दिले गेलेले आहेत. तुम्ही ते देखील तुमच्या मोबाईलमध्ये ते G R P D F download करून घेऊ शकता. तर या ठिकाणी त्या योजनांची सविस्तर माहिती तुम्हाला दिली गेलेली आहे. अ, जर तुम्हाला ठिबक सिंचन, तुषार सिंचनासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही त्यावरती क्लिक करून तुम्ही त्याची व्यवस्थित संपूर्ण माहिती पाहू शकता की यासाठी निकष कोणते आहेत, अ, काय लागतात, कागदपत्रे वगैरे काय लागणार आहेत, कोणत्या बाबी समाविष्ट आहेत, त्यासंबंधीची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकणार आहात. कोणत्याही योजनेची तुम्हाला या ठिकाणी माहिती पाहणार, पाहता येणार आहे. पोकरा अंतर्गत ज्या योजना आहेत त्याची तुम्हाला माहिती पाहता येणार आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये तुम्हाला कळवायचं आहे.
आणि तुमच्या काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील तर त्या देखील कमेंटमध्ये कळवायच्या आहेत. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आणि या योजनेच्या माहितीसाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.